नमस्कार प्रेक्षकांनो, शिवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता सगळेजण जेवायला बसलेले असतात. तर आता संपदा ही तिचा मोबाईल बघत असते. तर एवढ्यात सीताई आता आशूला हाक मारते. तर आता कीर्ती ही आता संपदा मोबाईल बघत असल्याचे बघून आता संपदाला म्हणते की काय बघते संपदा, अगं दे ना इकडे, मला तरी बघू दे. तर आता संपदा म्हणते की का बरं, माझा मोबाईल आहे, मी कशाला देऊ. कीर्ती म्हणते की अगं संपदा, फोनमध्ये एवढं काय आहे, नुसता हात जरी लावला तरी तू इतकी बिथरली. संपदा आता कीर्तीकडे बघत म्हणते की प्रायव्हसी नावाची काही गोष्ट असते की नाही. कीर्ती म्हणते की एवढंच आहे ना. तर आता संपदासुद्धा आता कीर्तीच्या बोलण्याने आता अवाक झालेली असते. तेवढ्यात आशू तिथे आता जेवायला येऊन बसतो आणि त्यांचे ते बोलणे चालू असताना आशू म्हणतो काय झालं ग ताई. तेव्हा आता कीर्ती म्हणते की आशू बघ ना, अरे आपण सुद्धा कॉलेज केलं, आपले सुद्धा फ्रेंड्स होते, पण हिचे फ्रेंड्स जगावेगळेच आहेत. संपदा म्हणते की जगावेगळे म्हणजे? तर कीर्ती म्हणते की नेटवरती काम करणारे मुलं काय तुझे फ्रेंड्स झाले का? तेव्हा आता भाऊ म्हणतात की काय, त्यात काय वाईट आहे. कीर्ती म्हणते की भाऊ मी फक्त तुम्हाला सांगते, दिवसभर ती त्याच्यामध्येच असते, वेळीच तिच्याकडे लक्ष द्या तुम्ही, नाही तर गोष्टी खूप पुढे निघून जातील. संपदा म्हणते की एक मिनिट ताई, त्यांनाच काही प्रॉब्लेम नाही, पण तुला काय प्रॉब्लेम आहे? तेव्हा आता कीर्ती म्हणते की हा सगळा प्रॉब्लेम स्टेटसचा आहे, कळतंय का तुला काही? संपदा आता आशूला म्हणते की तू काही बोलणार नाही आहेस का? तर आशू आता कीर्तीला म्हणतो की ताई गप्प राहा, तुला असं म्हणायचं का मला काही मित्र नाहीये, की माझे अजूनही जेव्हा भावाचे मित्र आहेत, एक जरी फोन केला ना तरी ते धावून येतील, कळलं का तुला? आशू म्हणतो की शिवाने एक गोष्ट चांगली केली, मला खूप काही चांगले मित्र दिले. कीर्ती म्हणते की अरे काय बोलतोयस आशू, ती मुलगी तुझ्याशी कशी वागली, कसं बिहेवियर केलं, विसरलास का हे तू? आशू म्हणतो की ताई त्याचं काय आहे ना, एखाद्याच्या स्टेटसवरून त्याच्या आतमधल्या व्यक्तिमत्वाला रेखाटणं ना चुकीचं आहे, आणि आता पुन्हा काही बोलून तू वाद घालू नकोस. तर आता कीर्तीचा चेहरा पडलेला असतो. आणि आता आशू म्हणतो की काका तुम्ही ह्या ताईच्या बोलण्यावरती लक्ष देऊ नका बरं का, खरोखर संपदाचे मित्र खूप चांगले आहे आणि मी त्यांच्यात सुद्धा राहिलोय. तर आता ते ऐकून भाऊ म्हणतो की आशू अरे कधी कधी मी सुद्धा तुझ्या बोलण्यामुळे कन्फ्यूज होतो, किती मॅच्युरिटीने वागतोयस तू, पण काही गोष्टी. तर लगेचच भाऊ म्हणतो की तुझ्या लक्षात आलंच असेल आशू. त्यानंतर आता आशू इकडे त्याच्या मित्राकडे येऊन आता बसलेला असतो. तर त्याचा मित्र दारू पित असतो. तेव्हा आता त्याचा मित्र म्हणतो की आशू अरे घे ना, एक दारूचा घोट घे, सगळं टेन्शन भुरूर निघून जाईल. तेव्हा आशू म्हणतो की नाही नाही, मी घेत नाही. तर आता लगेच त्याचा मित्र म्हणतो की तुझ्या जीवनात हे जे चढ उतार चाललेत ना ते सॉल्व कर ना तू. तर लगेचच आता आशू म्हणतो की हे बघ कसे सॉल्व करायचे ते. तर आता त्याचा मित्र म्हणतो की एकदम सोपं आहे रे, आत्ता आपण दोघांनी इथून उठायचं, सरळ शिवाकडे जायचं आणि शिवाला उचलून आपल्या घरी घेऊन यायचं. तर आता पुन्हा त्याचा मित्र आता आशूला दारू पिण्याचा आग्रह करतो. तेव्हा आता आशू ग्लास घेत म्हणतो, मी दारू नाहीच पिणार. तेव्हा त्याचा मित्र म्हणतो की मान पाणी तरी पी आणि लगेच त्या ग्लासमध्ये आता त्याचा मित्र पाणी टाकतो. इकडे आता त्याचा मित्र आता दारू पित असतो आणि म्हणतो की हे बघ, मी दारू पितो आणि तू पाणी पितो, तेव्हा मी दारू पित असताना तू मध्ये बोलायचं नाही. तर आता वरून कीर्ती सीताईला घेऊन येते आणि म्हणते की आई बघ, आणि कीर्ती आता आशू आणि त्याच्या मित्राला दाखवते. आशूकडे बघत आता सीताई म्हणते की कीर्ती नीट बघ, आशूने अजून दारूच्या ग्लासला सुद्धा हात लावलेला नाहीये. तर आता कीर्ती म्हणते की पण काही सांगता येत नाही, मागच्या वेळेस सुद्धा तो वाईट मार्गाला गेलाच होता ना. कीर्ती म्हणते की ती मुलगी त्याच्या आयुष्यातूनच जात नाही आई, आणि मला आशूची खूप काळजी वाटते. सीताई म्हणते की मग आता करायचं तरी काय? सीताई म्हणते की त्याच्यावर आता काय जबरदस्ती करायची काय, मी त्याला सांगितलं सुद्धा, पण जोपर्यंत तो निर्णय घेत नाही तोपर्यंत आपल्याला काहीच करता येत नाहीये. कीर्ती म्हणते आई अगं आशू आज तिला भेटायला चक्क गॅरेजमध्ये गेला होता, मला खूप भीती वाटते बरं का, आणि आज मित्रा समोर असा बसलाय, मला वाटतं नक्कीच तो त्या मित्राच्या नादी लागून या मार्गाला जाईल. कीर्ती म्हणते हे बघ आई, नेहा खूप चांगली मुलगी आहे आणि आपल्याकडे खूप कमी वेळ आहे बरं का, लवकरात लवकर आपल्याला काहीतरी डिसिजन घ्यावाच लागेल. कीर्ती म्हणते की आई तू जरी थांबायला तयार असली तरी नेहाची आई मात्र थांबणार नाही, तिच्या चांगल्यासाठी ती विचार करीलच ना. कीर्ती म्हणते लवकरात लवकर आपल्याला योग्य तो निर्णय घ्यावा लागेल, नाही तर खूप चांगली मुलगी आपल्या हातातून निसटून जाईल बरं का आई. कीर्ती म्हणते की या गोष्टीला वेळ लागणार आहे माहिती आहे, पण हळूहळू आपण आशू बरोबर प्रयत्न करू शकतो आणि त्याच्यासोबत बोलू शकतो आई, असे म्हणत आता दुसऱ्या लग्नाचा आता कीर्तीने सीताईसमोर घाट घातलेला असतो. नाटक करत आता कीर्ती म्हणते की यामध्ये माझा काही स्वार्थ नाही आई, अगं मला माझ्या भावाची फक्त काळजी वाटते, काळजी, आणि हे सगळं काही मी बोलते ना ते फक्त काळजीपोटीच बोलते. इकडे आता आशू हा जेवण करत असतो, तर तेवढ्यात आता कीर्ती तिथे येते आणि आशूला इडल्या वाढते. तेवढ्यात आता सोहमसुद्धा फाईल्स घेऊन तिथे आलेला असतो आणि त्या सगळ्या फाईल्स आता सोहम आशूसमोर ठेवतो आणि म्हणतो की आशू एकदा ह्या फाईल्स बघून घे. आशू म्हणतो की ठीक आहे, मी नाश्ता केल्यानंतर ते बघतो. त्यानंतर हळूच सोहम म्हणतो की आशू, त्या कामगारांच्या बोनसच्या प्रकरणात माझ्याकडून खूप मोठी चूक झाली होती. तर आता आशू म्हणतो जाऊ दे, झालं गेलं ते आता. तर आता सोहम म्हणतो की माझ्या जागी आता नेहा आली, नेहा खूप हुशार मुलगी आहे बरं का आणि खूप हुशारीने काम करते ती. आशू म्हणतो की नेहा आहेच मुळात हुशार आणि तिला कामाची सुद्धा खूप आवड आहे. कीर्ती म्हणते की आणि घरकामात सुद्धा नेहा खूप हुशार आहे बरं का, पूजेमध्ये तू बघितलं ना, मी तिला फक्त फुलं आणायची सांगितली होती, तिने बरोबर फळंसुद्धा आणली. तेव्हा आता घरकामातलं पण नेहाला खूप कळतं बरं का. सोहम म्हणतो की कीर्ती, काही लोक आपल्या आयुष्यात अनपेक्षितपणे येतात. कीर्ती म्हणते की बरोबर आहे, मागच्या वेळेस आशीसोबत जे झालं होतं ना त्याच्यामुळे तो व्यसनाकडे सुद्धा वळला होता आणि त्यावेळेस मला फक्त आशूचीच काळजी होती, पण आत्ता असं काही झालं नाही. तर आशू आता कीर्तीकडे बघू लागतो. कीर्ती म्हणते की कारण आशूच्या आयुष्यात पुन्हा आशूसोबत नेहा आली म्हणून हे काही वाईट घडलं नाही, शेवटी संगतच महत्त्वाची ना. सोहम म्हणतो की कीर्ती, अगं नेहमी मी आशूची बायको नेहासारखी असावी असाच विचार करत असायचो. हसतच खुश होऊन कीर्ती म्हणते की सोहम, मी सुद्धा तोच विचार करत होते, इव्हन आई सुद्धा आपली तसाच विचार करते. ते ऐकून आता आशूला राग येऊन आशू तेथून निघून जातो. तर आता कीर्ती सोहमला म्हणते की आत्ता त्याच्या डोक्यात राग आलाय खरा, पण तो की नक्कीच नेहाचा विचार करील बरं का. इकडे आता शिवा ही कपड्यांच्या घड्या घालत असते. तेवढ्यात आता दिव्या तिथे येते आणि शिवाची माफी मागत म्हणते की शिवा, मला माफ कर, मगाशी रागाच्या भरात मी खूप काही बोलून गेले आणि माझ्याकडून चूक झाली. कारण अगं चंदनला मी काम करताना बघितलं ना तेव्हा मला वाईट वाटलं होतं, म्हणून मी तुला बोलले. शिवा म्हणते की दिव्या, तुझं अगदी बरोबर आहे, कारण चंदनसुद्धा या घरातला सर्वात मोठा जावई आहे आणि मी त्याला हे असं कामं सांगायला नको होती. शिवा म्हणते की इथून पुढे मी त्याला असले कोणतेच काम देणार नाही बरं का, मी तुला वचन देते. दिव्या म्हणते की एवढंच नाही आहे, काल त्याने किराणा आणला याच्यामुळेच फक्त मला राग नाही आला. तर ते ऐकून आता शिवा पुन्हा दिव्याकडे बघते. दिव्या म्हणते की तो सतत गॅरेजमध्ये काम करत असतो, तेही मला नाही आवडत. तुझ्या खूप कॉन्टॅक्ट्स आहेत, ओळखी आहेत, त्याच्यामुळे दुसरीकडे एखादं चांगलं काम चंदनला बघ ना, असे आता दिव्या आता शिवाला सांगते. आणि आता तेवढ्यात शिवाच्या मोबाईलवर आता भाईचा फोन येतो. तेव्हा आता शिवा म्हणते की भाई काय झालं बोल. तर आता भाई म्हणतो की शिवा पाक्या घरी आलाय. तर आता शिवा म्हणते की आता काय त्या पाक्याला मी सोडतच नाही. आणि आता शिवा म्हणते की दिव्या, मला एक महत्त्वाचं काम आलंय, मी निघते. आणि शिवा तिथून निघून जाते. तेव्हा आता इकडे दिव्याला मोठा धक्का बसलेला असतो आणि दिव्या म्हणते की या पक्याला काही अक्कल आहे की नाही, पक्या घरी कशाला आला. पटकन आता दिव्या तिचा मोबाईल घेते. पटकन आता दिव्याने पक्याला फोन केलेला असतो. पक्या म्हणतो की बोला बोला मॅडम. तेव्हा आता दिव्या म्हणते तुला किती वेळा सांगितलं होतं तुझा फोन तू चालू करायचा नाही आणि तू घरी कशाला आला, तुला मी सांगितलं होतं ना वस्तीत देखील तू फिरकायचं नाही. दिव्या म्हणते की ऐक, शिवा आता तुझ्या घरी यायला निघाली, तेव्हा तिथून तू ताबडतोब निघ. फोन ठेवत आता लगेच पक्या म्हणतो की हो मी ताबडतोब निघतो. आणि आता शिवा ही गॅरेजमधल्या पाना गँगला घेऊन आता पक्याच्या घरी आलेली असते. दरवाजावर थाप मारत आता एक मुलगा म्हणतो की पक्या दरवाजा उघड. शिवा म्हणते खरंच तू इथे आलाय का? तर सायनल सर म्हणतो की हो हो. शिवा म्हणते की तुम्हाला कसं माहिती तो इथे आला? तर आता रोहन म्हणतो की आपल्या एरियातला तो लहान मुलगा आहे ना, त्याने याला बघितलं होतं. शिवा म्हणते की आज काही त्याला सोडायचंच नाही, जर तो बाहेर निघाला नाही ना रात्रभर मी इथेच बसून राहील. तर आता सायनल सर म्हणतो की नाही नाही, आज काय मी त्याला सोडतच नाही, त्याने जर दरवाजा उघडला नाही ना, असे म्हणत आता सायनल सर दरवाजाला लात मारू लागतो. तर सगळे मुले आता त्याला थांबवतात. शिवा म्हणते की आपण एक आयडिया करू आणि शिवा आता तिचा प्लान सगळ्यांना सांगते आणि सगळेजण आता आड बाजूला लागतात. तर आता पक्या सगळेजण गेले असे समजून आता दरवाजा लोटून बाहेर येतो. पटकन त्याचे शूज घालून आता पक्या तेथून जाऊ लागतो. तेवढ्यात पाना गँग ही पळतच येऊन आता पक्याला पकडते आणि आता लगेचच पाना गँग म्हणते की अरे कुठे चाललायस, खूप दिवसांनी आलाय, एवढ्या घाईने कशाला जातोयस? तर तेवढ्यात शिवा तिथे आलेली असते आणि शिवा आता पक्याची कॉलर पकडते आणि म्हणते की खूप दिवसाचा हिशोब बाकी होता, बरं झालं तू भेटला, आता काय मी तुला सोडत नाही. आणि आता शिवा ही पक्याला मारणार. एवढ्यात शिवाचा मोबाईल वाजतो. तर दिव्याने शिवाच्या मोबाईलवर फोन केलेला असतो. तर शिवा म्हणते की काय झालं दिव्या? तेव्हा आता दिव्या म्हणते की आता मला नाही सहन होत, बस आता मी आत्महत्या करते. ते ऐकून शिवाला मोठा धक्का बसतो. तर शिवा म्हणते की हे काय दिव्या, एवढं काय झालं? तर आता दिव्या फोन कट करते आणि तेवढ्यात पक्या त्या पाना गँगच्या हातून निसटून पळून जाऊ लागतो. तेव्हा आता पाना गँग म्हणते की अगं शिवा काय करतेस तू? शिवा म्हणते की तुम्ही त्याला पकडा, मला महत्त्वाचं काम आहे. आणि पळतच शिवा आता घरी येते. तर इकडे आता आत्महत्या करण्यासाठी दिव्याने हातात गोळ्यांची बाटली घेतलेली असते आणि ते त्यातील गोळ्या आता दिव्या खाऊ लागते. तर तेवढ्यात शिवा तिथे त्या गोळ्या फेकून देते. तर दिव्या म्हणते की का थांबवलं शिवा मला तू, मला जगायचंच नाही, मला कंटाळा आलाय. शिवा म्हणते की अगं असं काय वागते, सगळं आता नीट होतंय ना. दिव्या म्हणते की काहीच नीट होत नाहीये माझ्या आयुष्यात. माझा नवरा तुझ्या गॅरेजवर काम करतो, हे काय आमचं आयुष्य आहे का? मला आता याचा कंटाळा आलाय आणि माझ्या नवऱ्याविषयी मी काय काय स्वप्न बघितले होती, पण माझ्या मनात काहीच मनासारखं घडत नाहीये. शिवा आता मी काय करू जगून, असे आता दिव्या शिवाला सांगत असते. दिव्या म्हणते की एका लग्नातून पळून जाऊन प्रेम करणाऱ्या त्या मुलासोबत लग्न केलं, पण शेवटी काय झालं, तोही फ्रॉड निघाला. कसं तरी तो स्वतःच्या पायावर उभा राहायला तयार झाला, पण हे कसं शक्य आहे आणि एका गॅरेजवर काम करून तो स्वतःच्या पायावर कसं उभा राहणार आहे, असे आता दिव्या शिवाला सांगते. दिव्या म्हणते की तू काय म्हणते ना ते सगळं मला कळतंय, पण त्याच्यासाठी हा ऑप्शन नाहीये ना आत्महत्या करण्याचा दिव्या, असे आता शिवा दिव्याला समजावते. शिवा म्हणते प्रत्येकाच्या आयुष्यात संकट येतं दिव्या, त्यासाठी स्ट्रॉंग राहायला हवं. शिवा म्हणते की हे बघ दिव्या, तू एकटी नाहीये, साई आहे, बाई आजी आहे, आम्ही सगळे तुझ्यासोबत आहोत. शिवा म्हणते की तू प्रॉमिस दे बरं मला, तू असं पुन्हा कधीच करणार नाही. तर पटकन दिव्या शिवाच्या हातावर हात ठेवते आणि नाटक करत असलेले तिचे आता रडून ओले केलेले डोळे पुसते. आणि आता दिव्या विचार करते की शिवा तू बस आता विचार करत, मला जे हवं होतं ना ते मी केलंच. तर आता दिव्याने मोठा प्लान आणि मोठे नाटक करून पुन्हा आता पक्याला शिवाच्या तावडीतून सोडवलेले असते. पण शिवा आता दिव्याचे सत्य समोर येऊन पुन्हा पक्याला कसे पकडणार हे बघण्यासाठी आणि शिवा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.